श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या youtube चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. अत्यंत खास आणि वर्षभरातील सर्वात मोठी पौर्णिमा म्हणजे ही गुरुपौर्णिमा. आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अतिशय प्रभावी असा आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. हा जर उपाय आपण केला तर आपल्या आयुष्याचे सोने होईल. आपल्या जीवनातील कोणत्याही इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. जसं की आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील किंवा अडकलेले पैसे असतील जे परत मिळत नाहीत, अशा एक ना अनेक समस्यांसाठी मुलांची पतीची प्रगती व्हावी यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. गुरुपौर्णिमा जी आहे तर हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आपल्या संस्कृतीमध्ये मानला जातो. या दिवशी गुरुला देवाप्रमाणे मानून त्यांची पूजा केली जाते, त्यांचे पाय धुवून त्यांच्या चरणांची पूजा केली जाते. अनेक वस्तू आपण आपल्या गुरुच्या चरणी अर्पण करत असतो. अनेक शाळा कॉलेजांमध्ये सुद्धा गुरुपौर्णिमा उत्साहात आणि श्रद्धेने साजरी करतात. गुरुपौर्णिमेचा जो दिवस आहे तर तो आध्यात्मिक गुरूंना समर्पित असतो. तसेच याच पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते, कारण महर्षी व्यासांनी वेदांचे ज्ञान जगासमोर उघड केले आणि व्यासांना आपल्या संस्कृतीमध्ये आद्य गुरु मानतात. महाभारतातून व्यासांनी सांगितलेल्या धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, मानसशास्त्र आणि व्यवहारशास्त्राचे दर्शन होते. तसेच तिथीनुसार गुरुपौर्णिमेचा जो दिवस आहे तर तो महर्षी व्यासांचा जन्मदिवस असल्यामुळे सुद्धा या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. पौर्णिमा तिथी जी असते तर ती अत्यंत शुभ मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी जी पौर्णिमा आहे तर त्या त्या पौर्णिमेला त्या दिवसाचे विशेष असे महत्त्व असते. तसेच पौर्णिमा तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी जी आहे तर ती पृथ्वी तलावावरती जागृत स्वरूपामध्ये असते आणि म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते आणि श्रीहरी विष्णू जे या सृष्टीचे पालन करते आहेत त्यांची सुद्धा या दिवशी विधिवत पूजा जी आहे तर ती केली जाते. असे म्हटले जाते की आपला ईश्वर म्हणजे आपला देव जर आपल्यावरती नाराज असेल तर आपले गुरु जे आहेत तर ते आपल्याला तारून नेतात. आपल्या आयुष्यातील अडचणी समस्या ज्या आहेत तर त्या आपले गुरु नष्ट करत असतात. परंतु जर आपले गुरु नाराज झाले तर मग त्याला देव ईश्वर सुद्धा काही करू शकत नाही. तर एवढं महत्त्व या गुरूंना आहे आणि गुरूंसाठीच हा जो दिवस आहे तर तो समर्पित केला जातो. आणि याच दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा एक उपाय आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे.
पैसा येत नाही, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही किंवा पैसा खूप येतो परंतु तो लगेचच खर्चसुद्धा होतो, खर्च वाढत आहेत, विनाकारण खर्च होत आहेत. तसेच आर्थिक समस्या ज्या आहेत जसं की कर्ज वाढतच आहे, काही केल्या कर्ज फिटत नाही, आपले पैसे कोणाकडे अडकलेले आहेत, कोणाला उसने दिलेले पैसे तो व्यक्ती जो आहे तर तो काही केल्या परत देत नाही किंवा घरातील मुलांचे लग्न होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, घरामध्ये कलह वादविवाद जे आहेत तर यामध्ये वाढ होत आहे, काही केल्या घरातील कटकटी संपत नसतील तरीसुद्धा हा आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय आपण करू शकतो. तसेच घरामध्ये सततचं आजारपण आहे, वास्तुदोष आहेत, वैवाहिक समस्या आहेत, पती पत्नीमध्ये मतभेद असतील तरीसुद्धा आंब्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली मानला जातो. आपल्याला काय करायचं आहे तर उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला तुळशी मातेची देवांची पूजा करायची आहे. उगवत्या सूर्यदेवांना सुद्धा आवर्जून अर्घ्य द्यायचा आहे. तसेच आपल्याला गुरूंची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी गुरूंना खास करून पिवळ्या रंगाच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तुम्ही जर गुरु केलेले नसतील तर तुम्ही स्वामी समर्थांची, दत्तगुरूंची या दिवशी पूजा करू शकता. तसेच स्वामी चरित्र सारामृत पठण या दिवशी करायचं आहे. तारक मंत्राचे अकरा वेळेला पठण करायचे आहे. तुमचा जो काही गुरुमंत्र असेल तर त्याचा सुद्धा अकरा माळी जप करायचा आहे. जास्तीत जास्त आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे, नामजप करायचा आहे आणि आपल्याला हा दिवस जो आहे तर तो नामस्मरणामध्ये घालवायचा आहे. आपल्याला जेवढं काही उपासना पूजापाठ करता येतील तर तेवढं जास्त आपल्याला या दिवशी करायचे आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. आंब्याचे झाड जे आहे तर ते धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. आंब्याच्या पानांचे वेगवेगळे उपाय हे केले जातात आपल्या जीवनातील समस्या नष्ट होण्यासाठी. आंब्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करू शकता. यासाठी तुम्हाला लागणार आहेत अकरा आंब्यांची पाने. पाने घेताना देठासह घ्यायची, अखंड असलेली घ्यायची, किडलेली किंवा तुटलेली, चिरलेली, छिद्र पडलेली अशी पाने जी असतील तर ती आपल्याला घ्यायची नाही. व्यवस्थित आपल्याला हिरवी पाने घ्यायची आहेत, सुकलेली पाने आपल्याला या उपायासाठी वापरायची नाहीत. ही सर्व पाने घेतल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. एका तामणामध्ये ही सर्व पाने घ्या. यानंतर ही जी पाने आहेत तर ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. स्वच्छ पाण्याने धुवायची आहेत. त्या पाण्यामध्ये तुम्ही चार थेंब गंगाजल टाकू शकता आणि या गंगाजलाच्या पाण्याने आपल्याला ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. हे कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि यासोबतच आपल्याला एक काडीसुद्धा घ्यायची आहे. मग तुम्ही ती आंब्याच्या पानांची काडी घेतली तरी चालेल. आणि यानंतर काय करायचं आहे बघा, तर आपण जे ओलं केलेलं कुंकू आहे तर त्यांनी तुम्हाला ही जी अकरा पाने आहेत तर त्यावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आता काय करायचं, अकरा जी पाने आहेत तर त्यामधील आठ पानांवरती तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यानंतर जी तीन पाने उरतील एकावरती शुभ लिहायचं आहे, एकावरती लाभ लिहायचा आहे आणि आपल्याला एका पानावरती कलशाचं चित्र काढायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या पानांवरती काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्या स्वस्तिकमध्ये चार बिंदू आणि बाजूला दोन दोन उभ्या रेषा द्यायला विसरायचं नाही. व्यवस्थित योग्य पद्धतीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक जे आहे तर त्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व आहे. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू तसेच ब्रह्मदेव, माता पार्वती, शिव, गणेश तर यांचा वास असतो. एवढं हे स्वस्तिक चिन्ह शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही या अकरा पानांवरती मी सांगितल्याप्रमाणे आठ पानांवरती स्वस्तिक, एकावरती शुभ, एकावरती लाभ आणि एकावरती कलशाचं चित्र असं काढू शकता किंवा अकराच्या अकरा पानांवरती आपण स्वस्तिक चिन्ह जरी फक्त काढले तरी सुद्धा चालेल. आणि एक रक्षासूत्राचा धागा घ्यायचा आहे. रक्षासूत्राचा धागा नसेल तर लाल धागा घ्या किंवा पांढरा धागा घ्या. कुंकवाच्या साहाय्याने तो लाल करा किंवा हळदी कुंकवाच्या साहाय्याने तुम्ही लाल पिवळा जरी तो धागा केला तरी चालेल. आणि आपल्याला या पानांचं तोरण बनवायचं आहे. तुम्ही जर अकराच्या अकरा पानांवरती स्वस्तिक काढलेलं असेल तर काही हरकत नाही, परंतु जर तुम्ही आठ पानांवरती स्वस्तिक आणि एकावरती शुभ, एकावरती लाभ, एकावरती कलशाचं चित्र असं काढलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तोरण बनवताना अगोदर स्वस्तिकची चार पाने घालायची, त्यानंतर लाभ जे आपण लिहिलेलं आहे ते पान घालायचं, त्यानंतर कलशाचं चित्र असलेलं, त्यानंतर शुभ लिहिलेलं पान आणि त्यानंतर स्वस्तिक चिन्ह असलेली चार पाने, अशा प्रकारे तोरण तयार करायचं, जेणेकरून मध्यभागी कलशाचं चित्र येईल, त्याच्या एका बाजूला शुभ लिहिलेलं पान येईल, दुसऱ्या बाजूला लाभ लिहिलेलं पान येईल आणि त्याच्या बाजूला चार चार स्वस्तिकची पानं येतील. तर असं आपल्याला आंब्याच्या पानांचं हे तोरण बनवायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे, तसेच श्रीहरी विष्णूंचे स्मरण करायचे, आपले कुलदैवत, कुलदेवी, इष्टदेवता या सर्वांचं स्मरण करायचं आणि माता लक्ष्मीचं सुद्धा स्मरण करायचं आहे. आणि आपली जी समस्या आहे तर ती हात जोडून सांगायची आहे आणि त्या समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवा अशी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे तोरण जे आहे तर ते मुख्य दरवाजाला लावायचं आहे. यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा नष्ट होणार आहे. माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होईल. नजरदोष, वाईट बाधा ज्या आहेत तर त्या संपुष्टात येतील.
दोन ते तीन दिवसानंतर हे तोरण जेव्हा सुकेल तर तेव्हा आपल्याला हे तोरण काढून विसर्जित करायचं आहे. मग तुम्ही एखाद्या झाडाखाली मातीमध्ये सुद्धा हे तोरण विसर्जित करू शकता किंवा निर्माल्यमध्ये सुद्धा टाकू शकता.